महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगार, कार्यकर्ते, नेते, मित्र हो, जय भीम, लाल सलाम. आज माझी तब्येत ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अण्णाभाऊ साठे यांनी एक कविता लिहिलेली होती. जग बदल बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. तरी ही दोन्ही वाक्य आपण कायम लक्षात ठेवली पाहिजेत. घाव घातल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आम्ही मार्क्सवादी आहोत. कार्ल मार्क्स यांनी सांगितलेलं होतं, workers of the world unite, you have nothing to lose but your chains. जगातील कामगारांनो एक व्हा, जिंकण्यासाठी सगळं जग तुमच्या समोर आहे, गमावण्यासाठी फक्त तुमच्या पायातल्या बेड्या आहेत. या ही जी सुभाषितं आहेत ही आम्ही मनोमन रुजवून पन्नास वर्षापासून काम करीत आहोत. आज पन्नास वर्षानंतर असं लक्षात आलेलं आहे की हे सरकार सर्व कामगारांच्या बाजूने असलेले कायदे पायदळी तुडवून कायद्याच्या विरुद्ध वर्तन करीत आहे. सध्या यांनी जे दक्षता पथक स्थापन केलेलं आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे. बी ओ सी डब्ल्यू हा जो कायदा आहे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कायदा, या कायद्यामध्ये कलम बारामध्ये नमूद केलेला आहे. आठव्या कलमापासून सुरुवात केलेली आहे. एकदा तुम्ही तपासणी करून बांधकाम कामगारांना नोंदणी करून घेताय, ओळखपत्र देताय, असं केल्यानंतर तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे की कार्ड बोगस आहे म्हणण्याचा? तुम्ही जर बोगस म्हणणार असाल तर तुम्हीच बोगस आहे, कारण तुम्हीच दिलेलं आहे की हा कामगार ग्राह्य आहे, त्याचं बरोबर आहे. कागदपत्र तपासून तीन तीन वेळा, चार चार वेळा व्हेरिफिकेशन घेऊन तुम्ही ओळखपत्र देताय आणि वर बोगस म्हणताय. बरं, हे बोगस असेल समजा, तुम्हाला जर या कार्डाबद्दल दिलेल्या कायदेशीर कार्डाबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील, तर कायद्याने असं तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या कामगारांना लेखी नोटीस दिली पाहिजे. नोटीस दिल्याशिवाय तुम्हाला काहीही कारवाई करता येणार नाही. परंतु हे सगळं ब-, सगळं बा धाब्यावर बसून कायद्याचे रक्षक असणारेच अधिकारी कायदाविरोधी वर्तन करून कामगारांना प्रश्न विचारतायत, धमक्या देत आहेत. पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारीबद्दल आपलं म्हणणं मांडा असं सांगतायत. आणि यांची दक्षता समिती कुठंपर्यंत आहे, तर हे तालुका सुलभ केंद्र जे आहे, जिल्हा सुलभ केंद्र, या ठिकाणी जो कामगार जातो व्हेरिफिकेशनसाठी त्याला हे पकडत आहेत. खरं म्हणजे असं कुठं कायद्यामध्ये तरतूद आहे त्यांनी दाखवावं. कायद्यामध्ये अजिबात तरतूद नाही. कायद्यामध्ये हीच तरतूद आहे की जोपर्यंत तुम्ही आम्हाला कार्ड देत नाही तोपर्यंत तुम्ही तपासा. तुम्ही एकदा तपासणी केल्यावर आम्हाला ओळखपत्र देता म्हणजे आम्ही कायदेशीर आहोत. मग हे असं एवढं झाल्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही लेखी नोटीस कामगारांना द्यायला पाहिजे. आणि जर ही बोगसची भाषा तुम्हाला चालू ठेवायची असेल तर ज्यांनी कार्ड दिलेली आहेत त्यांची चौकशी करा, का त्यांनी कार्ड दिलेली आहेत याच्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये चर्चा झालेली आहे. रिट पिटिशन क्रमांक तीनशे सोळा दोन हजार अठरा, रिट पिटिशन क्रमांक तीनशे अठरा ऑब्लिक दोन हजार सहामध्ये याबद्दलची चर्चा झालेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सरळ सांगितलेलं आहे की जर बोगस नोंदणी जर झाला असेल तर त्याला सरकारी कामगार अधिकारी जबाबदार आहे, ज्यांनी त्यांना कार्ड दिलं ते जबाबदार आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की एखाद्या माणसानं चोरी केली की त्याला पोलिसांनीच लिहून द्यायचं, तू काय चोर नाहीस, काय नाहीस, चोरी चोर चोरी केलेली नाही म्हणून तुला हे प्रमाणपत्र. अहो असंच चाललंय. म्हणजे असं कोण विचारत नाही, पन्नास खोकी घेऊन आमदार विकत गेले असं विचारायचं नाही, विचारलं तरी मी राग येतो. दररोज लाचलुचपत खात्याखाली दर्या में खसखस म्हटल्यासारखं किंवा एखाद्या हिमनदीमध्ये बर्फाचं टोक असतं त्याप्रमाणे एखादं प्रकरण उघडकीस येतं, अन्यथा राजरोसपणे पैसे घेऊन कामं चालू आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. दुसऱ्या बाजूला हा सगळा व्यवहार असताना तुम्हाला ह्या तपासणीबद्दल सुद्धा तुम्ही कायद्यातल्या तरतुदी का पाहत नाही? कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे न करता ही जी आरेरावी आहे, एक प्रकारची हुकुमशाही आहे, कामगारांचं शोषण करण्याची प्रक्रिया आहे आणि हे कशासाठी केलं जाते? तर हे मध्यान्ह भोजन योजना, मध्यान्ह भोजन योजनेतलं जेवण ही जनावरं सुद्धा खात नव्हती आणि काही ठिकाणी मिळालीच नाहीत. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिलेला आहे शासनाला की तुम्ही जेवण न देताच बिलं पास केलेली आहेत, तरी सुद्धा त्या जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं फेटाळलं गेलं आणि आठ हजार कोटी रुपये तुम्ही देताय, त्याची चौकशी होऊ नये अशी तुमची इच्छा आहे. टेंडरप्रमाणे जी भांडी दिलेली आहेत, सुरक्षा संच दिलेले आहेत, त्याची क्वालिटी इतकी निकृष्ट आहे की त्याच्याबद्दल त्या कंत्राटदारांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, अशी परिस्थिती आहे. ते मात्र त्याच्याबद्दल तुम्ही एक चक्र एका चकार शब्द बोलत नाही आणि कामगारांच्या मागे लागणं हे जे त्यांचं कृत्य आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. हे बेकायदेशीर फतवा काढण्यात आलेला आहे, तो ताबडतोब मागं घ्यावा अशा असं आमचं म्हणणं आहे. दुसरं असं आहे की कामगारांना मी अपील करू इच्छितोय. मी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे कलम बारा जे आहे बीओसीडब्ल्यूचं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं, ते इंग्रजीमध्येही टाकले आणि मराठीत सुद्धा टाकले, पण त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही लेखी नोटीस देऊन चौकशी करायला पाहिजे. कायद्यामध्ये कलम जे आहे ते कलमानुसार मी सांगितलेलं आहे की दोन्ही इंग्रजीमधलं आणि मराठीमधलं भाषांतर करून टाकलेलं आहे. तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये बांधकाम कामगार विषयक हे बिल मंजूर केलेलं आहे, नियम तयार केलेले आहेत. त्या नियमामध्ये सुद्धा कुठेही या प्रकारे काम केले जाईल याचा उल्लेख नाही. त्याशिवाय नियम जे आहेत महाराष्ट्र शासनात त्याच्या नियमामध्ये या असल्या अरेरावी पद्धतीचा कुठेही उल्लेख नाही. तर हे जे केलेलं आहे, ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, बेकायदेशीर आहे आणि आता कामगारांनी सांगितलं पाहिजे. कायद्यातलं कलम घेऊन हे कलमाचं तुम्ही मराठी भाषांतर घ्या, इंग्रजी घ्या, ते घेऊन तुम्ही जावा.
मग ते तालुका सेंटर असेल किंवा जिल्हा सेंटर असेल, त्यांना दाखवा हे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही आम्हाला लेखी नोटीस द्या, त्याचा आम्ही उत्तर देतो. आणि त्यांना सांगायचं त्यांना कसल्याही चौकशीला उत्तर द्यायचं नाही कामगारांनी. कामगारांनी सांगायचं की मला तुम्ही प्रश्न विचारू नका, जे काय आहे ते पोस्टाने पाठवून द्या, त्याचा खुलासा मी करेन, तोंडी मी काही सांगणार नाही असं कामगारांनी सांगितलं पाहिजे. आणि एवढं सांगून त्यांनी कायद्याचं जे कलम आहे ते कलम त्यांच्यासमोर ठेवायचं, असं करायचं, हे सगळ्यांनी करायचं. आणि या तयारीसाठी आणि सर्व मागण्यांच्यासाठी आपण नऊ जुलैला आझाद मैदान मुंबईमध्ये हजारोंच्या संख्येने हजर राहायचं आहे. साठ लाख महाराष्ट्रातली नोंदणी आहे, त्या नोंदणीप्रमाणे काम करणं त्यांना नको आहे. त्यांना फक्त पेट्या वाटणे, भांडी वाटणे, भोजन वाटपाची बनवेगिरी करणे यातच इंटरेस्ट आहे. अजूनही त्यांचं भोजनचं काही भूक शमलेली नाही, अजूनही भोज भोजन येण्याची शक्यता आहे बनावट. तर हे असल्यामुळं <clears throat> त्यांनी मुख्य मागण्या सगळ्या बाजूला ठेवल्या. दोन मंत्र्यांनी आश्वासन दिले हो, हसन मुश्रीफ साहेब, सुरेश खाडे साहेब या दोन माजी कल्याणकारी मंडळाच्या अध्यक्षांनी, मंत्र्यांनी कामगारांना पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान बोनस देतो दिले अशा घोषणा केल्या. विसरले ते आता परत आपल्या आपल्या दोन नंबरच्या कामाकडे ते वळलेले आहेत. त्यांना आम्ही अनेक वेळा सांगितलं, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रचंड मोर्चा काढला, अरे आमच्या कामगार संघटनेवर चर्चा करा, पण या मंत्र्यांना आमच्याबरोबर चर्चा करायला सहा महिने झाले वेळ मिळालेला नाही. आम्ही याच्याबद्दलची निवेदनं दिली, मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना अगदी चार दिवसापूर्वी सुद्धा आम्हाला पोच दिलेली आहे आणि कळवलं आम्हाला ईमेलद्वारे की आमचं निवेदन या कामगार सचिवाकडे पाठवून दिलेलं आहे. पण कामगार सचिव एवढे महान आहेत की मुख्यमंत्री जरी निवेदनाला उत्तर देत असेल तरी ते आमच्या निवेदनाला उत्तर देत नाहीत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याबद्दल तुम्ही चौकशी करा, आम्हाला काही सांगत नाहीत. म्हणजे इतकी बेपर्वाई हे सगळं चाललेलं आहे. आणि हे सगळं चाललेलं असल्यामुळं एक गंमत आहे की आत्ता अर्ज केला की सहा सहा महिने नोंदणी होत नाही, सहा सहा महिने नूतनीकरण होत नाही. अरे गुजरातमध्ये जावा ना, कालच घोषणा दिला गुजरात जिंदाबाद. गुजरातमध्ये आज अर्ज केला की दुसऱ्या दिवशी मिळतं कार्ड. चौकशी करा, तुमच्या बगल बच्चांना विचारा. एवढंच नाही तर गुजरात हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्रच घेत नाही. चौकशीचा काय संबंध आलाय? घेतच नाही. आधार कार्ड आणि फोटोवर त्याची नोंदणी होते आणि दुसऱ्या दिवशी कार्ड मिळतं. आणि आमच्याकडं नव्वद दिवसाचं दिलेलं प्रमाणपत्र खरं का खोटं ह्याची चौकशी करायला लागली ती बिन नोटीस देता, कायद्याचा अंमलबजावणी न करता. सुप्रीम कोर्टाने या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राबद्दल सांगितलंय की काही गरज नाही, तुम्ही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कामगाराकडनं घ्यायचं, त्यांचं स्वयंघोषणा पत्र घ्या, प्रतिज्ञा घ्या फक्त आणि संपला विषय. पण हे रेग आणि रेग काढायसाठी प्रयत्न कराले. नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राबद्दल काय वाटतं ते प्रत्येक अधिकारी स्वतःच्या मनाला येईल ते बोलत असतो. कामगारांना भीती घालायची आणि येनकेन प्रकारे त्याचे अर्ज नामंजूर करायचे असं चालू आहे. अर्ज मंजूर होतात कुणाचे? मंत्र्यांचे, आमदारांचे, त्यांच्या माणसांचे लगेच अर्ज मंजूर होतात, काही चौकशी होत नाही. आणि सध्या तर त्या साध्या कामगाराला तर अर्ज मंजूर व्हायची शक्यताच उडाली आहे. काही प्रमाणामध्ये अर्ज भरून देणारे नेट कॅफे आहेत किंवा ऑनलाईन सेंटर्स आहेत आणि युनियन्स आहेत, हे ते देतात आणि अशा पद्धतीने काम चालू आहे. तर महाराष्ट्रामध्ये अजूनही वीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत. गुजरातमध्ये होते तर तुम्हाला का होत नाही? आणि गुजरातच्या दसपट रक्कम या एजन्सीला तुम्ही देताय, करोडो रुपये देताय. त्यांची ही अवस्था की आज आम्ही अर्ज केला की सहा महिन्यानं चौकशी होणार, तोपर्यंत माणूस मेला तर त्याला आणि काय मिळणार नाही, अशी सगळी स्थिती आहे. तर त्यासाठी कामगारांनी जोरदार आंदोलन केलं पाहिजे. आणि आता नुसता अर्ज करून उपयोग नाही. मी अर्ज केले मला मिळाला पाहिजे आणि हे एक रुपयात होते, दहा दहा खोटं आहे. अहो आमच्याकडनं एक रुपये घेऊन आमचंच दहा हजार रुपये त्या कंत्राट बड्या कंत्राटदारांना हे देतात. आमचेच पैसे आहेत ते उपकाराचे, आमच्या श्रमाचे आहेत, घामाचे आहेत. बिल्डरने आमचा रुपया काढून त्यांच्याकडे दिलेला आहे. आमचेच पैसे तुम्ही आम्हाला देत नाही आणि उघड उघड काढून त्या पैशावर दरोडा घालून तुम्ही ते बड्या कंत्राटदारांना देऊन टाकताय. तर हे जे सगळं आहे हे अत्यंत संतापजनक आहे. याच्याबद्दल आपला आवाज जर उठायचा असेल तर मग सर्व कामगारांनी आझाद मैदानमध्ये नऊ तारखेला मोठ्या संख्येने यायला पाहिजे. सकाळी दहा वाजल्यापासून आझाद मैदान नऊ तारखेला, नऊ जुलैला हे आंदोलन सुरू होईल. त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आणि तोपर्यंत कुणीही कुठल्याही सेंटरवर जर गेलात तुम्ही तर त्यांना हे दाखवा, हे तुमच्या कायद्यातले, हे कायद्यातलं कलम आहे, या कलमानुसार तुम्ही आम्हाला नोटीस दिली पाहिजे. आमची नोंदणी कायदेशीर झालेली आहे आणि तुमची नोटीस दिल्याशिवाय तुम्हाला दुसरा कसलाही अधिकार नाही आम्हाला विचारायचा. आणि त्यांना कसलंही उत्तर द्यायचं नाही, त्यांना त्यांच्या तोंडावर हे फेकायचं कायदा आणि सरळ निघून यायचं. त्याच्या पुढं आपण काय व्हायचं ते ठरवू. आता तरी चार दिवस हे करा की जे कामगार जात आहेत त्यांनी कायद्याचं कलम द्या, अन्यथा त्या त्या अधिकाऱ्यांची नावं कळवा, त्यांच्या विरोधी आपण कायदा पाळत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला कायदा एक इंचही मानत नाहीत, एक टक्का सुद्धा मानत नाहीत. त्यामुळे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून लोकायुक्तांच्याकडे आपल्याला तक्रार करता येईल. त्यांची नावं घ्या, हुद्दा घ्या, आपण त्यांच्या विरोधी लोकायुक्ताकडे तक्रार करणार आहोत. तर हे सगळं लक्षात घेऊन शेवटी मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही कायद्याचं कलमाचं आमच्याकडचं पत्रक त्यांना दाखवा. कायदा आमचाच नाही आहे, भारत सरकारनंच केलेला आहे आणि त्या कायद्याचं कलम आहे ते त्यांना दाखवा. आणि या पद्धतीने तुम्ही वाटचाल करून मिळेल त्या वाहनाने जसे जमल तसे तुम्ही मुंबईला या, एवढं मी आपल्याला आवाहन करतो आहे. याच्याबद्दल यूट्यूबवर आणखीन माहिती टाकण्यात येईल. माझं नाव शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. काही शंका असतील तर जरूर विचारा. हा महत्त्वाचा यूट्यूब चॅनल जे आहे हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, प्रचार करा, एवढी विनंती करून मी आजचं भाष्य संपवत आहे. धन्यवाद.